जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. आचारसंहिताच्या अनुषंगाने मिरज शहरातील राजकीय बोर्डे व जाहिराती बोर्ड तसेच झेंडे अतिक्रमण पथकाने काढून घेतली. डिजिटल मुक्त मिरज शहर आज करण्यात आले. विनापरवाना राजकीय व इतर जाहिराती बोर्डाने शहर विद्रुपीकरण झाले होते. आचारसंहितेच्या कायद्यामुळे शहराने मोकळा श्वास घेतला. माननीय सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांच्या आदेशाने शहरातील सर्व बोर्डे व झेंडे अतिक्रमण पथकाने हटवली. या मोहिमेत वाहन चालक शोभित कांबळे, रणजित केंचे, अतुल शिकलगार, विनायक माने, सचिन लोखंडे, प्रकाश चव्हाण इत्यादी कर्मचाऱ्यांनी भाग घेतला. ही मोहीम लवकरच सांगली व कुपवाड शहरामध्ये राबवण्यात येणार आहे. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.